नांदेड उत्तर युवा सेनेचे उपजिल्हा युवा अधिकारी संतोषराव पावडे यांना प्रथमतः वाढदिवसाच्या निमित्त मी शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य लाभो. त्यांच्या कामाच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर सर्वसामान्याचं नेतृत्व, शेतकऱ्याचा मुलगा आणि सतत धडपड करणारा, पक्षासाठी एकनिष्ठ असलेला आणि सर्वांना घेऊन सोबत चालणारा असा हा आमचा युवा सेनेचा उपजिल्हाप्रमुख संतोषजी पावडे यांचं 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतात. त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना बी खत वाटप वगैरे असे बरेचसे कार्यक्रम सतत एक 4 वर्ष झालं त्यांनी ह्या करत आहेत. तर त्यांना या कामासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांना वाढदिवसाच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
आमचे जिवलग मित्र संतोष भाऊ पावडे, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख संतोषराव पावडे यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. संतोषरावचं मागच्या 10 वर्षापासून शिवसेनेमध्ये फार मोठं काम आहे. दरवर्षी ते काही ना काही राबवित असतात. या 4 महिन्यात माधवभाऊ पावडे यांच्या नेतृत्वाखाली संतोष भाऊने प्रत्येक गावामध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशन फ्रीमध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे. म्हणून संतोष भाऊ हे त्यांचं मोठं काम आहे. त्यांनी अजून मोठ्या पदावर जावं मी अशी त्यांना अपेक्षा करतो.